मी संदीप बबन रोकडे. मी आज इथे नगरपंचायत यांनी जे सुशांत गजे यांना जी बांधकाम परमिशन दिली त्या संदर्भात मी उपोषणाला बसलो आहे. तर सुशांत गजे यांना नगरपंचायतनी जी बांधकाम परमिशन दिली, ही परमिशन ही भूमी अभिलेखनी दिलेल्या नकाशावर दिली असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. तर त्या संदर्भात आम्ही भूमी अभिलेखकडं चौकशी केली, तर भूमी अभिलेखनी असं लिहून दिलं की त्या सदर मोजणीला आम्ही अंतिम मंजुरीच दिलेली नाही आहे, ती कच्ची प्रत आहे, क प्रत आहे असं त्यांनी आम्हाला माहिती अधिकारात उत्तर दिलं आहे. तर भूमी अभिलेखचं उत्तर हे ठीक आहे, परंतु भूमी अभिलेखमध्ये सुद्धा जो दस्त मोजणी झाली ती ही आमच्या लगतचे जेवढे साक्ष लोकं होते त्यांच्या सगळ्यांच्या खोट्या सह्या करून ती झालेली, त्यां तो नकाशा कॅन्सल व्हावा ह्या संदर्भात सुद्धा ही माझी मागणी होती, पण ती काय अजूनपर्यंत त्यांनी त्यावर कुठली कारवाई केलेली नाही. पण परंतु भूमी अभिलेखचा नकाशा झाला ठीक आहे, त्यानंतर नगरपंचायतनी जी वहिवाटीच्या नकाशावर जी बांधकाम परमिशन दिली ही द्यायचा त्यांना कोणता अधिकार होता हे त्यांनी आम्हाला सांगावं. आणि जो नकाशा झाला तो त्यांचा सात बारा होता हा दोनशे तेहतीस चौरस मीटर, पण मोजणी नकाशा झाला हा तीनशे पंचवीस चौरस मीटर. तर तीनशे पंचवीस चौरस मीटरवर बांधकाम परमिशन देता येते का? त्याचा उतारा जर दोनशे तेहतीसच चौरस मीटर आहे तर त्या भूमी नगरपंचायतीने तीनशे पंचवीस चौरस मीटरचं बांधकाम परमिशन कुठल्या नियमाने दिली? म्हणजे हे सगळं चुकीचा कारभार आहे. तो त्यांचे नगररचना अधिकारी होता अनुरुद्ध धुमाळ, ही गोष्ट सर्व त्यांना दाखवली. भूमी अभिलेखचं ते पत्र होतं ते बी त्यांना दाखवलं की त्याला अंतिम मंजुरी नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी अद्यापही कुठली कारवाई केलेली नाही आहे.
नमस्कार. या ठिकाणी सन्माननीय रोकडे ज्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसले आहेत त्या प्रश्नाचा गांभीर्य विचार करताना हा प्रकरण अनेक वेळा लोकांसमक्ष आलं. सदर बांधकाम हे जर बेकायदेशीर आहे, अनेक वेळा प्रशासनानं प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी ही बाब कबूल केली की बा चुकीच्या माहिती, चुकीचे नकाशे, चुकीचे त्याला साक्षीदार दिले गेलेत, तर मग नगरपंचायतनं ह्या बांधकामाला बांधकाम परवानगी दिली कशी? तर बांधकाम परवानगी देत असताना त्याबरोबर पाणी पुरवठा कसा केला? शासनाच्या नियमानुसार, संविधानानुसार जे वादातीत बांधकाम आहे त्याला कोणत्या प्रकारच्या नागरी सुविधा देणं नगरपंचायतला देताच येत नाही. या सुविधा देण्यामागचा नेमका नगरपंचायतचा रोल काय? ही प्रकरण जे न्यायप्रविष्ट आहे, या प्रकरणात जे वाद चालू आहेत, तर ह्या सदर प्रॉपर्टीमध्ये नगरपंचायतनं अशा प्रकारच्या सुविधा देणं हे अत्यंत चुकीचं आहे. या सुविधा का दिल्या याचा खुलासा करावा आणि या सुविधा बंद कराव्यात आणि सदर प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी करून लवकरात लवकर याचा न्यायनिवाडा केला जावा, ही मागणी या आंदोलनाच्या निमित्तानं मी करत आहे.